नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and स्टोरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. खरंच मी खूप भारावलेली आहे आणि भारावलेल्या स्थितीमध्येच मी हा व्हिडिओ बनवत आहे. दोन हजार बावीसला मी यूट्यूबवरती आले. माझी मानसिक स्थिती त्यावेळेला ठीक नव्हती, कारण आई आणि दादांना गमावलेलं होतं. त्याच्यानंतर मग मी स्विमिंग पूल जॉईन केलेला होता, पण तरीसुद्धा मानसिक स्थैर्य असं मला नव्हतं लागलेलं. माझी ती कंडिशन बघून कुडाळकर काकूंचा मुलगा रितेश याने मला सजेशन दिलं की तू यूट्यूब ऑन कर आणि तुझं जे ॲनिमलचं जे तू करतेस ते सगळं तू व्हिडिओमध्ये शूट कर आणि तू यूट्यूबला टाक, तुला व्ह्यूज मिळतील, अर्निंग तुझं होईल, एक साईड बाय साईड तुला अर्निंग पण होईल आणि तुझं मनसुद्धा त्याच्यामध्ये गुंतून राहील. मला त्यातलं काही माहिती नव्हतं, तर मी त्याला म्हणाले की ठीक आहे, चल करून दे ओपन मला तू. मग त्याने ओपन करून दिलं. मग मी स्टार्टिंगला पहिला स्टोरी टेलिंग केली, त्याच्यानंतर मग मी कॅट्स वगैरे असं टाकू लागले, मग इव्हेंट्स दाखवू लागले, जे काही कुठल्या मी प्रोग्राम्सला जात होते ते इव्हेंट्स मी दाखवू लागले. ते करत असताना माझी ओळख म्हणजे एका चॅनलच्या, म्हणजे मी त्या चॅनलला जाऊ लागले स्वतःहून. माधुरी पाटील बागजी यांचे ते चॅनल होतं. मग मी माधुरी सखी मंच या नावाने होतं. मग मी तिथे म्हणजे बोलले तिकडे, ज्यावेळेला त्यांचे मॅनेजर होते त्यांच्याशी बोलले, तर त्यांनी सांगितलं की जर माधुरी सखी मंचमध्ये यायचं असेल तर पन्नास व्हिडिओ मस्ट आहेत. आणि माझे त्यावेळेला किती दहा बाराच चालले होते कदाचित, हो. तर मग मी ते सोडून दिलं आणि मी त्यांचे रेग्युलर लाईव्ह बघत होते किंवा त्यांचं बघायचे म्हणजे काय ते प्रोग्राम्स वगैरे व्हायचे ते. कालांतराने थोडंसं वायटीचं तुम्हाला माहिती आहे काय गोंधळ वगैरे झाले ते. त्याच्यानंतर ना मग फेसबुकवरती मी माधुरीताईंशी कॉन्टॅक्ट केला, मेसेज टाकला त्यांना, मग त्यांनी मला माधुरी सखी मंचचा नंबर दिला आणि मग अशा पद्धतीने मी त्यांच्याशी बोलू वगैरे लागले. मधला काळ थोडासा जरा जरा म्हणजे काय भरपूरच नकारात्मक असाच गेला. त्याच्यानंतर मेळाव्यामध्ये मी सक्रिय सहभाग दाखवला आणि त्या दरम्यान आम्ही जेव्हा मेळाव्याला गेलो त्या दरम्यान माझ्या बऱ्याच सख्यांशी ओळख झाली. माझे नंबर वगैरे मी कोणाला दिले नव्हते, जे काही कॉन्टॅक्ट व्हायचं तो आपल्या लाईव्हवरतीच व्हायचा. तर ज्यांना मी प्रत्यक्ष भेटले त्यातल्या पाच सात जणींशी माझी म्हणजे खूप छान अशी मैत्री झाली. इन्स्टावरती किंवा लाईव्हवरतीच त्या मोस्ट ऑफली माझ्याशी गप्पा मारायच्या. दुसरा मेळावा आला, तिसरा मेळावा आला. दोन वर्षामध्ये मी सुद्धा माझ्या चॅनलची थोडीशी थोडी थोडी ग्रोथ माझी करू लागले. बरेचसे बरेचसे सखा सखी माझ्याही चॅनलवरती येऊ लागले. आता तर मी मला वाटते दोन तीन महिन्यापासून लाईव्ह सुद्धा घ्यायला सुरुवात केलेली आहे रेग्युलर, असं एक दोन महिन्यापासून मे बी असं मला वाटतंय. जे सात आठ लोक ज्यांच्याशी माझी घनिष्ठ अशी मैत्री झाली ते लोक माझ्यावरती निस्सीम प्रेम करतात, निस्वार्थ प्रेम करतात. ते जेव्हा पण मला भेटतात ना तेव्हा मला काही ना काहीतरी गिफ्ट्स ते लोक देतातच. मी सुद्धा देण्याचा प्रयत्न करते माझ्या परिस्थिती सध्याच्या परिस्थितीनुसार मी फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करते, तर ते मला रागवतात, ओरडतात की तू आम्हाला काही द्यावं म्हणून आम्ही तुला करत नाही ग, तू आम्हाला आमची वाटतेस, आमच्या घरातले एक मेंबर वाटतेस म्हणून आम्ही तुझ्यासाठी करतो, तर तू त्याची परतफेड करायची ह्या विचाराने तू नको बघूस, आम्ही रागू तुझ्यावरती. तर मला खरंच शब्द नाही आहेत त्यांच्या त्या वक्तव्य त्यांनी जे केले माझ्या बाबतीतलं त्यासाठी माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. आत्ता सुद्धा माझी तिसरा मेळावा झाल्यानंतर तर अजून जास्त ओळखी वाढल्या. त्याच्यानंतर तर लाईव्ह चालू केल्यामुळे तर अजून जास्त पब्लिक पण यायला लागलं, सखा सखी पण यायला लागल्या. निस्सीम प्रेम करतात हो, निस्सीम प्रेम करतात. आणि असं नस नशीब म्हणजे असं नशीब असणं भाग्याचं असतं आणि ते माझ्या वाट्याला आलेलं आहे. खरंच मी माझं भाग्य म्हणते, माझं सौभाग्य म्हणते मी या गोष्टीला. आज मी हा व्हिडिओ बनवला आहे तो एवढ्यासाठी की एक महिना झालं आपला उन्हाळा लागून आणि थोडा हार्मोनल चेंजेस म्हणा किंवा वय वाढत जातं तसं आपल्या शारीरिक बदल होत जातात तसं म्हणा, मला गरमीचा खूप त्रास होऊ लागलाय. माझ्या या घरामध्ये बेडरूममध्ये दोन फॅन आहेत, हॉलमध्ये दोन फॅन आहेत आणि किचनमध्ये एक फॅन आहे, तो सुद्धा अपुरा पडतो. तर बीपी हाय असतो, त्याच्यामुळे सतत मला गरमीचा खूप त्रास होतो. माझा मी हे बोलून दाखवत असते आणि माझा अँटिक फॅन सगळ्यांच्याच आता दोस्त झालेला आहे आणि त्याच्याशिवाय तर कोणाचं चालत पण नाही, त्याचा आवाज ऐकल्याशिवाय कोणाला शांती पण भेटत नाही बरं का. आठवण करून देतात जर तो बंद असेल तर. माधुरीताईंचा मला काही दिवसांपूर्वी मेसेज आला की युट्यूबवरती काही सख्या आहेत, त्या सख्यांनी मला ए सी देण्याचं किंवा कूलर देण्याची इच्छा प्रदर्शित केलेली आहे. भारावून गेले मी, खरंच भारावून गेले की असं निस्वार्थ प्रेम करणारी लोक माझ्या वाट्याला आलेली आहेत, मी काय बोलू. मी माधुरीताईंना सांगितलं की माधुरीताई प्लीज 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 त्यांना तुम्ही सांगा मला हे काही नको आहे, मला फक्त भरभरून आशीर्वाद द्या तुम्ही, मला तुमच्या त्या आशीर्वादाची गरज आहे.
कारण माझ्यावरती ज्या जबाबदारी आहेत त्या मला पूर्ण करायच्या आहेत, तर त्या जबाबदाऱ्या मी यशस्वीरित्या पार पाडावी म्हणून देवाकडे प्रार्थना करा आणि भरभरून मला आशीर्वाद द्या की जेणेकरून मी उद्या कुठल्याही प्रसंगाला ना बेधडकपणे सामोरे जाऊ दे. ती जबाबदारी मी चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी तुम्ही देवाकडे प्रार्थना करा. ती पार पाडण्यासाठी मला जी मेहनत करावी लागेल ती मेहनत करण्याची माझी ताकद आहे. मला असे आशीर्वाद द्या की मी सक्षमपणे आणि निस्वार्थपणे आणि योग्य मार्गाने योग्य पद्धतीने मी माझी जबाबदारी पार पाडू दे. मला फक्त तुमचे आशीर्वाद हवेत की जेणेकरून मी माझ्यासमोर येणाऱ्या संकटांवरती मात करून माझं जे ध्येय आहे ते मी साध्य करू करावं. असंच प्रेम देत जा, असंच प्रेम हवं, निस्वार्थ. मला कोणी गिफ्ट केलं की मी ते गिफ्ट माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत होती पब्लिकला की बघा मला हे गिफ्ट आलं किंवा मला हा वानवाळा मिळाला. तर काही हाताच्या बोटावरती मोजण्याइतके काही लोक आहेत की ज्यांनी मला खूप छान पद्धतीने दुसऱ्या ठिकाणी जाऊन माझ्यासाठी काही शब्द टाकले त्यांनी. वानवळ्यासाठी लाचार, भाकरीच्या तुकड्यासाठी लाचार. बाबांनो, मी मेहनतीने खाते, माझ्या घरात खाते. तुमचं दुसऱ्या कोणाशी तरी वादविवाद आहेत आणि मी तिथे त्यांची मैत्रीण आहे म्हणून तुम्ही माझ्या विषयी घाण वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? ते जे होतं ना त्यांचं बोलणं, ते त्या सगळ्या सख्यांनी बघितलं आणि मला सांगितलं की सुनीता नको तू दाखवूस काही, ते तुला आम्ही दिलेले, आमच्या मर्जीने दिलेलं आहे, तू काय आमच्या घरात ओरबाडून घ्यायला आली नाहीस. आम्ही आमचं प्रेम व्यक्त केलेलं आहे, आमचा पैसा आहे, आमचं गिफ्ट आहे, आमचं मन आहे, आमचं प्रेम आहे, आम्ही कोणाला द्यायचा हे आमचा निर्णय आहे, कोणी आमच्या ह्याच्यामध्ये बोलण्याची गरज नाहीये. तू नको दाखवूस, आम्हाला प्रसिद्धी वगैरे काही नको आहे, आमचं नावही कुठे तू घेऊ नकोस. जगा आणि जगू द्या रे, प्रेम द्या तर तुम्हाला प्रेम मिळेल. Take respect, give respect. बस एवढंच मी बोलणार आता इथे.